नमस्कार शेतकरी बांधवांनो, kapus soybean anudan शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेत एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेलं आहे. आणि भरपूर असे शेतकरी आहेत त्यांना अनुदान मिळालेलं नाही. त्यांना काय काम करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. kapus soybean anudan योजनेमधून एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे सरकारनं वितरित केले आहेत. खरीपच्या हंगामातील एकूण शहाण्णव लाख सातशे सत्याऐंशी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी कापूस सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी तरतूद करण्यात आलेली आहे आणि एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना याचा लाभ दिलेला आहे. जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना सुद्धा लाभ दिला जाईल. ज्या शेतकऱ्यांना आपले पैसे आले नाही त्यांनी केवायसीला आपलं नाव आले का नाही पाहावं. केवायसीला जर नाव आलं असलं तर केवायसी करून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांना पी एम आणि नमो किसान सन्मान निधीचे पैसे येतात आणि ज्यांची केवायसी झालेली आहे अशांना केवायसी करण्याची काही आवश्यकता नाही. आणि ज्याच्या नावामध्ये बदल आहे, आधार कार्डावर वेगळं नाव आहे आणि सातबारावर वेगळं नाव आहे, अशांना केवायसी करावं लागेल. सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यापैकी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांची ही माहिती जुळलेली आहे आणि एकवीस लाख अडतीस हजार शेतकऱ्यांची केवायसी करणं हे बंधनकारक आहे. आणि काही शेतकऱ्यांचा डाटा कृषी विभागामार्फत अपलोड केला गेला नाही, अशा शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत. त्यांचा डाटा अपलोड केल्यानंतर त्यांना सुद्धा पैसे येतील. हे सर्व अनुदान डीबीटी मार्फत दिलं जात आहे. तर आपल्या आधारला संलग्न कोणती बँक आहे त्या बँकेमध्ये आपले पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी update होतं. धन्यवाद.